नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी आहे नियतीताई आणि आज मी तुम्हाला रामाच्या खापर पणजोबांची गोष्ट सांगणार आहे. आपण जेव्हा रघुवंश म्हणतो तेव्हा त्याची सुरुवात खूप अगोदर झालेली असते. काय रामापासूनच रघुवंश सुरू होत नाही, तर दिलीप राजा होता, रघु राजा होता आणि त्याच्या खूप पूर्वी भगीरथ राजा होता. भगीरथ हा अतिशय चांगला राजा होता आणि प्रजेला अगदी खुश ठेवायचा आणि त्यांच्या सगळ्या सुबत्तांकडे बघायचा. पण त्याच्या मनात एक दुःख होतं की त्याचे जे पितर होते, म्हणजे त्याचे आजोबा पणजोबा, यांना मुक्ती मिळाली नव्हती. आणि त्याला स्वप्नात येऊन देवाने सांगितलं होतं की जर गंगा त्यांच्या जिथे अस्थी आहेत तिथे जर गंगेचं पाणी गेलं तर त्यांना मुक्ती मिळू शकते. आता ही गंगा त्यावेळी स्वर्गात असायची, मग ती खाली आणायची कशी? म्हणून भगीरथ खूप तपश्चर्या करतो. खूप तपश्चर्या केल्यानंतर गंगा खुश होते आणि म्हणते, विचार राजा तुला काय पाहिजे? तर राजा म्हणतो, तू येशील का गं पृथ्वीवरती, माझ्या पितरांना करशील का गं मुक्त? तर ती म्हणते, येईन मी राजा, पण माझा जो ओघ आहे तो इतका जबरदस्त आहे की पृथ्वी सबंध डगमगून जाईल रे. कोणीतरी तो अगोदर पकडायला पाहिजे, धरायला पाहिजे. तर भगीरथ म्हणतो, कोण धरेल? तर म्हणे, तू असं कर, तू शंकराकडे जा, शंकर ती बरोबर धरू शकेल. म्हणून भगीरथ शंकराकडे जातो. आता शंकराला आशुतोष म्हणतात. आशुतोष म्हणजे लगेच खुश होणारा. तरीसुद्धा भगीरथाला तपश्चर्या करायला लागते बरं का मुलांनो. खूप तपश्चर्या केल्यानंतर हा आशुतोष शंकर त्याच्यावरती खुश होतो आणि म्हणतो, भगीरथा काय पाहिजे तुला? तर म्हणे, बघा ना, गंगा खाली यायला तयार आहे स्वर्गातनं, पण तिला कोण पकडणार? तिचा ओघच एवढा जोराचा आणि जबरदस्त आहे की पृथ्वी हलेल. तर तुम्ही माझी मदत कराल का? तर ते म्हणतात, हो करेन की करेन. हां, तिला सांग की तू माझ्या डोक्यावर, माझ्या जटांमधनं तू खाली जा, म्हणजे तुझा जो फोर्स आहे तो कमी होईल. म्हणून भगीरथ गंगेची आठवण करतो आणि गंगेला म्हणतो, आता तू ये मा, खाली ये. म्हणून गंगा खाली येते. पण गंगेला आपल्यात तो जो आपला ओघ आहे आणि आपला जो फोर्स आहे त्याच्याबद्दल तिला खूप अभिमान असतो. ती म्हणते, जरा या शंकराला थोडासा हलवते, म्हणून जोरात यायला लागते. शंकराला पण कळतं, बाईसाहेब तुम्ही असं करताय काय? म्हणून काय करतो, आपल्या जटांमध्ये तिला बंदिस्त करून टाकतो, तिला खाली पडायलाच देत नाही जमिनीवरती. आता आली का पंचायत? भगीरथ म्हणतो, बापरे, ह्या दोघांच्या भांडणामध्ये माझे पितर राहिले तसेच. म्हणून तो पाया पडतो शंकराच्या, गंगेच्या, की सोडा हे सगळं आणि ये माई तू खाली जमिनीवरती. शेवटी गंगा शंकराची माफी मागते आणि शंकर म्हणतो, सोडतो मी तुला. म्हणून तो तिला खाली सोडून टाकतो आणि ती पुढे पुढे जात असते आणि भगीरथ पुढे पुढे जात असतो आणि गंगा त्याच्या मागे मागे जात असते. असं जाता जाता एक जानू नावाचा ऋषी असतो. तो बघतोय काय चाललंय ही गंगा त्याच्या मागे, म्हणून त्याला वाटतं आपल्या तपश्चर्येत हे सगळं भंग होतंय, म्हणून तो त्या गंगेला पिऊनच टाकतो. आता परत भगीरथाची आली पंचायत, काय करावं म्हणून तो जानू ऋषींच्या पाया पडतो. त्यांना म्हणतो, हे बघा, मी ही गंगा माझ्यासाठी नाही घेऊन जाते, माझे पितर आहेत, त्यांना मुक्ती कशी मिळणार, तर तुम्ही कृपा करून ह्या गंगेला जाऊ द्या. म्हणून जानू ऋषी तिला आपल्या कानातनं बाहेर काढून टाकतात. म्हणूनच गंगेचं नाव आहे जान्हवी, म्हणजे जानू ऋषींची जी मुलगी ती जान्हवी म्हणून गंगा. आणि भगीरथाने तिला खाली आणली म्हणून आपण गंगेला भागीरथी सुद्धा म्हणतो. अशी ही गंगा भागीरथी मग भगीरथ राजाच्या पितरांच्या अस्थींवरती गेली, त्यांना मुक्ती मिळाली. पण एक गोष्ट लक्षात राहू दे की आपण गंगेला यमुनेला आपल्या आया म्हणतो, पण त्याच आयांमध्ये आपण घाण टाकतो. हे किती खरं आहे, आहे की नाही खरं? आपल्याला गंगा शुद्ध करायला लागते, आपल्याला गंगेचं पाणी स्वच्छ करायला लागतं आणि मुलांनो शेवटी तेच पाणी आपण पितो नाही का? म्हणून या पुराणामधनं आपण काय शिकायचं ह्या गोष्टीतनं, की भगीरथ प्रयत्न एकतर किती वर्ष त्या माणसांनी अगदी निश्चयाने आणि दृढ निश्चयाने तपश्चर्या केली. तसं काहीही आपण करो, अभ्यास करो, वाचन करो, काम करो, केरलादी करो, स्वयंपाक करो, खण आवरो, काही पण करो, इतकं सुंदर करायचं, तपश्चर्येसारखं करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला कचरा ह्याचं नियमन आपण करायचं, आपण शिकायचं. अनेक अशी म्युन्सिपॅलिटी आहेत की जिथे कचऱ्याचं नियमन कसं करायचं ते शिकवतात. तर हा प्रोजेक्ट घ्या पालकांनो आणि मुलांना कचऱ्याचं नियमन कसं करायचं. जर तुमची एक इमारत असेल तर इमारतीमध्ये सगळा जो जैविक कचरा तो टाकून त्याचं खत करू शकता. इतर जो सुखा कचरा आहे तो वेगळा करून तो जे प्लास्टिक घेणाऱ्या बायका येतात किंवा भंगारवाले येतात, रद्दीवाले येतात, त्यांना वेगळा वेगळा करून द्यावा. आपले जे जुने कपडे आहेत ते परत शिवून त्याची पायपुसणी, लादी पुसणारे फडके करावेत, म्हणजे ते पण फुकट जात नाहीत. अशा पद्धतीने आपण ह्या पुराणातल्या गोष्टी ऐकायच्या आहेत आणि त्या अंमलामध्ये आणायच्या आहेत. जर गोष्ट आवडली तर अवश्य कळवा आणि तुम्हाला काही अजून सजेशन असेल तर ते देखील कळवा. Bye bye, tata.